आज रविवार आणि आज संकष्टी चतुर्थीसुद्धा आहे हे मला समजलं दहा वाजता. म्हटलं आता बघा मी कुठल्या जगात राहते काय माहिती. तरी पण मी काही खाल्लं नव्हतं तोपर्यंत. माझा संकष्टीचा उपवासच असतो ना, तर मी तोपर्यंत काही खाल्लंच नव्हतं. म्हणून मग मी अकरा वाजता साबुदाणे भिजत घातले आणि एक वाजता खिचडी बनवली साबुदाण्याची. पहिलं बाळांना वगैरे झोपवलं, त्यांचं खाणं पिणं सगळं सगळं डेलीचं सगळं कामं उरकून घेतली आणि मग दुपारी एक दीड वाजता खिचडी बनवली. आणि खिचडी मला सहसा आवडतच नाही हे तुम्हाला माहितीच आहे, पण काय करणार ना, थोडं तरी काहीतरी पोटाला दिलं पाहिजे, तर जराशी काहीतरी हा हातपाय हलतील. त्यामुळं मग मस्त गरम गरम खिचडी पहिले दोन तीन घास जरा बरे लागले, नंतर असं वाटलं काय कशाला केली काय माहिती, जाऊ दे म्हटलं आता. आणि मग थोड्या वेळाने मग आज रविवार होतं म्हटलं तर थोडं बाजारला जावा, कारण खूप दिवस झाले भाजीपाला वगैरे काही आणलाच नाही. बाळांना पण सारखं सारखं काय काय तेच तेच खायला द्या किंवा काय खायला करावं काही सुचत नाही. त्यामुळं मग आजीबाईंना म्हटलं कसं बसं चला हो चला चला, तर मग त्यांना खूप कंटाळा आला होता, तरी पण गाडीत बसून त्यांना पण नेलं जुन्नरला. आणि यांना तर काही मयुरेशाने मल्हारला झोपेतूनच उठवलं उठवलं आणि डायरेक्ट गाडीतच बसवलं. मग ते झोपले होते ना, मग जाऊ दे म्हटलं चला. आणि पोहोचलो जुन्नरमध्ये. आणि पुढचा ब्लॉग काही मी शूट केला नाही त्याबद्दल सॉरी, कारण एवढा भाजीपाला घ्यायला अख्ख्या जुन्नरच्या बाजारात हिंडलो, त्यामुळं शूट करायला काही टाईम नाही. त्यात मल्हार होता सोबत, चिकूला ठेवलं होतं त्याच्या पप्पाकडं मेडिकलमध्ये, पण मल्हार सोबत होता. मल्हार काय करत होता, हात सोडून पळत सुटायचा. म्हटलं बघा याला आता नाही घाबरत लोकांना हा.